हॅलो, नमस्ते, मी गंगा. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत.
आपण शेव बनवायला घेऊया. तर शेव बनवण्यासाठी इथे मी दोन वाट्या बेसन घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये दोन चमचे तांदळाचं पीठ घालते, म्हणजे शेव आपला छान कुरकुरीत होणार आहे. आता आपण याच्यामध्ये लाल मिरची पावडर घालूया. तर एक मोठा चमचा एक होईल एवढं लाल मिरची पावडर मी घालते. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. जर तुम्हाला तिखट हवा असेल शेव तर तुम्ही जास्त मिरची पावडर घालू शकता आणि जर कमी तिखट हवा असेल तर कमी घालू शकता. तर आता आपण इथे मिरची पावडर घातलेली आहे आणि थोडीशी आता हळद घालून घेतली आहे. आता थोडासा हिंग घालते. त्याच्यानंतर आपण चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आणि आता आपण जरासं ओवा खलबत्त्यामध्ये कुटून असा जरासा घालायचा आहे, म्हणजे छान टेस्ट येते शेवला, खूप छान टेस्टी लागतो. तर आता आपण हे मिक्स करून घेऊया अगोदर. मसाले सगळे मी मिक्स करून घेतलेत. आता आपण याच्यामध्ये गरम तेलाचं मोहन घालूया. तर चमच्याने मी थोडं थोडं तेल घालून घेते, त्याच्यामुळे छान खुसखुशीत होणार आपला, कुरकुरीत होणार आपला शेव, म्हणून इथे गरम तेलाचं मोहन घालते. आणि आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर अगोदर मी चमच्यानेच मिक्स करून घेते, कारण आपण गरम तेल घातलेलं आहे तर हाताला चटके लागतील, म्हणून मी चमच्याने अगोदर मिक्स करून घेते आणि त्याच्यानंतर मग हाताने आपण व्यवस्थित हे तेल सगळ्या पिठाला लावून घ्यायचं आहे, म्हणजे छान आपला शेव तयार होईल. सगळीकडे सगळ्या पिठाला तेल लागल्यावर तर हाताने आता मी मिक्स करून घेणार आहे. तिथे बघा पीठ छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण थोडं थोडं पाणी घालून हे भिजवून घेऊया. गुठळ्या ठेवायच्या नाही आहेत पिठाच्या, तर त्याच्यामुळे आपल्याला थोडं थोडं पाणी घालून भिजवून घ्यायचं आहे. तर हे बघा अशा प्रकारे मी पीठ असं पातळ असं भिजवून घेतलेलं आहे, एकदम घट्ट ठेवलेलं नाही आहे. आता मी भांड्यामध्ये शेवाचा साचा घातलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे पीठ घालायचं आहे. इथे आपलं तेल पण गरम झालेलं आहे. आता आपण शेव गाळायला घेऊया आणि शेव करताना गॅस आपल्याला मोठाच ठेवायचा आहे. जर कमी गॅसवर आपण शेव भाजला तर मग तो तेलकट होतो खूप आणि मग मऊ पण पडतो, नरम पडतो. तर त्याच्यामुळे आपल्याला गॅस मोठा करूनच शेव गाळून घ्यायचा आहे आणि छान असा भाजून घ्यायचा आहे. तर मी आता शेव गाळते तेलामध्ये. आपल्याला हा शेव लगेच परतून घ्यायचा नाही आहे, थोडा वेळ त्याला सेट होऊ द्यायचा आणि त्याच्यानंतर मग एका साईडने थोडासा भाजला गेला आणि शेव चांगला शे सेट झाला की नंतर मग परतून दुसऱ्या साईडने पण चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. जास्त वेळ आपल्याला फ्राय करायचा नाही आहे, नाहीतर मग लगेच करपला जातो शेव, कारण आपला गॅस मोठा आहे तर त्याच्यामुळे आपल्याला हे शेव जो आहे तो लगेच परतवून घ्यायचा आहे आणि मग काढून घ्यायचा आहे बाहेर.
तर हा बघा छान असा शेव आपला भाजला गेलेला आहे आणि दोन्ही साईडने परतवून छान भाजून घेतलेला आहे.
तर मी इथे चिमटा घेतला आहे आणि चिमट्याच्या मदतीने हा परतवून घेणार आहे.
आता आपण हा काढून घेऊया आणि अशाच प्रकारे बाकीचा सगळा शेव जो आहे तो आपण बनवून घेऊया.
तर इथे तुम्ही बघू शकता छान असा कुरकुरीत आपला शेव तयार झालेला आहे. छान कलर पण आला आहे शेवला आणि छान टेस्टला पण खूप छान झालेला आहे. तुम्ही पण अशा प्रकारे नक्की बनवून बघा. छान कुरकुरीत शेव आपला तयार झालेला आहे इथे.
आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती मला नक्की कमेंट करून सांगा आणि जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे मी जे पण व्हिडिओ अपलोड करेल त्या सगळ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझे सगळे व्हिडिओ बघू शकाल. Thank you.